हा इथे समोर बघताय ना, हा पूर्ण हा भांबुर्डा बोलतो आम्ही, हा भांबुर्ड्याचा पाला आहे. हे बघा असा असतो, म्हणजे गवतच आहे जो शेताच्या बांधावरती वगैरे असतो. आता इकडे रस्त्याच्या कडेला पण भरपूर आहे. तो आता आपल्याला काढून घ्यायचा आहे पोपटीसाठी. रोहित आहे आणि ओमकार आहे, त्या दोघांना तो काम दिला आहे, पटापट काढतायत ते. कारण जर पोपटी बनवायची असेल ना तर पोपटीमध्ये हा भांबुर्ड्याच्या पाल्याशिवाय तुमची जी पोपटी आहे ती पोपटी पूर्णच होणार नाही. हा तोड दाखव रे केवढा भेटला. हा बघा असा पाला असतो, ओळखायला खूप सोपा आहे आणि शेताच्या बांधावरती सहज भेटतो. तण आहे, ते तण आहे रे बघा, ह्याने इथे पण काढलाय आणि इकडे पण बघाल ना तर पूर्ण आहे. इकडे इकडे साईडने आहे, खूप ठिकाणी आहे. दाखव पिशवी, जवळजवळ एक एवढी पिशवीभर घेतली आहे. तर बघूया याच्यात किती लागेल. आता घरी जाऊन हा व्यवस्थित साफ करायला लागेल, धुवून घ्यावा लागणार आहे. आणि इथे अंडी घेतली एक डझन आणि चिकन पण घेतलेलं आहे. तर चला चला निघूया.
हातात धरायला नाही
ह्या इथे एवढा सगळा भांबुर्डीचा पाला आणलेला आहे आणि तो आता साफ करून घ्यायचा आहे. डायरेक्ट नदीमध्येच टाकलेला आहे. हा बघा, मटक्यामध्ये टाकायच्या आधी व्यवस्थित साफ करून घ्यावं लागेल. आज आहे चिकन पोपटीचा प्लॅन आणि सगळं साहित्य वगैरे घेतलं आहे. आता जाऊया शेतावरती, डायरेक्ट जाऊन चिकन पोपटी बनवूया.
हा भांबर गुंडा.
आता घे, आता घे. पडेल पडेल. राहू दे चल. आजी
अरे तो कोण चुकला आता?
बघून चुकलंय, कोण नाही चुकलं बघ.
नमस्कार मंडळी, आता आपण आपल्या शेतावरती आलोय आणि आज प्लॅन आहे चिकन पोपटी बनवायची. आता थंडीचा सीझन चालू झाला आहे आणि थंडीमध्ये कोकणामध्ये म्हणजे बेसिकली रायगड ते रत्नागिरी ह्या पट्ट्यामध्ये, रत्नागिरीमध्ये पण चिपळूणच्या खाली ह्या साईडला पोपटी खूप फेमस आहे. तर आपण आज पोपटी करणार आहोत आणि पोपटीसाठी हा मडका, मडक्याशिवाय पोपटी होत नाही, मडका आणलाय. आणि हा ह्याच्यामध्ये तुम्ही बघताय ना, तर हा आहे भांबुर्डीचा पाला आहे, म्हणजे एक प्रकारचं तणच आहे, गवतच असतं, शेताच्या बांधावरती तुम्हाला सहज भेटून जाईल, तर तो आहे. आणि इकडे 2 किलो चिकन आणलंय आणि अंडी आहेत 1 डझन. आणखी ह्याच्यामध्ये दुसऱ्या ह्या गमेल्यामध्ये बघा ना, तर ह्या पावट्याच्या शेंगा आहेत, त्या पण आणल्यात, त्या पण लागतात. बटाटे आणलेत आणि या सगळं इन्ग्रेडियंट आणले आहेत. आता पोपटी कशी बनतात ना ते आपण बघूया. पोपटीसाठी आपण जवळजवळ इकडे 2 किलो चिकन आणलं आहे आणि त्याच्यामध्ये हा तिखट मसाला, आपल्याला जसं तिखट हवं आहे तसं तिखट आपण ॲड करून घेऊया. म्हणजे आता बेसिकली चिकन आहे, तो चिकन मॅरिनेशन करायचं आहे आणि ते 2 कामं दिले आहेत आपल्याला, सनीला आणि ओमकारला ते काम दिलं आहे. आणि इकडे हे मागे दही आणलं आहे, अंडी आहेत, बटाटे आहेत, हा भांबुर्डी आहे, भांबुर्डीचा पाला. ह्याच्याशिवाय पोपटी होणं शक्यच नाही, कारण ह्या पाल्याचीच टेस्ट असते. आणि मटका, असं सगळं साहित्य आपण घेऊन आलो आहे आणि आज पोपटीचा प्लॅन चालला आहे, बघूया कसं बनतं. आणि हे एवढे सगळे मेंबर आहेत.
राहू दे.
बस.
आलं लसूण पेस्ट आहे ती टाकून घेऊया. आणि आता हा चिकन मसाला टाकला आहे आपण. आलं लसूण पेस्ट टाकली आहे, चिकन मसाला टाकला आहे, दही ॲड करून घेऊया.
नाही आला.
दही टाकलं आहे आणि आणखी हा घरगुती गरम मसाला आहे तो पण टाक. आपण हा थोडा टाका, जास्त नको टाकू, एकदम कमी टाक.
हात घे, हात घे, हात घे.
कोणी खाल्लं?
हात घे. बस बस.
थोडीशीच आहे, टाक.
आता जी लेअरिंग आहे ना ती लेअरिंग करून घेऊया. म्हणजे आपण हा चिकन आहे तो चिकनला मस्त मॅरिनेशन करून घेतलंय, सगळा मसाला वगैरे लावून घेतलेत. आता मटक्यामध्ये थर लावून घेऊया. हा इकडे भांबुर्डीचा पाला आहे ना तो घेऊया. दे रे.
अर्जुन कोण तुम्ही मग
असं खाली पाला आहे तो भांबुर्डीचा, तो लावून घ्यायचा आहे. आणि हा रानाच्या शेताच्या बांधावरती असतो, त्यामुळे शक्यतो धुवून वगैरे घ्यायचं व्यवस्थित, स्वच्छ आपण धुवून घेतलाय.
अशी इकडे अड्डा इकडे टाक. हे पानं हटवायची चांगली.
सर्वांनी खाल्लं असं.
आपण भांबुर्डीच्या पाल्यांची एक लेअर करून घेतली आणि ह्या पावट्याच्या शेंगा आहेत त्या टाकून घेऊया. ह्या आपण व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतल्यात.
तुझे असतील.
शेंगा टाकून झाल्याच्या नंतर त्याच्यावरती थोडासा मीठ टाकायचं आहे.
आपले असतील ना.
बस.
काय तू टाक.
आता आपण शेंगांची लेअर लावून घेतली. आता ह्याच्यावरती चिकन आहे ते चिकनचे पीस लावून घेऊया, त्याचे एक लेअर करूया. जवळजवळ आपण 2 किलो चिकन आणलंय. मेंबर पण किती, 7-8 मेंबर आहेत. तुमचे जसे मेंबर असणार ना तसे चिकन ॲड करावं लागणार आहे तुम्हाला. आता आपण चिकनचे जो लेअर आहे ती लेअरिंग करून घेतली आणि आता ह्याच्यावरती हा केळीचा पान आहे तो लावून घेऊया, जेणेकरून जो चिकनचा जो नंतरला रस सुटतो ना, पाणी सुटतो चिकनला, तो बाहेर यायला नको म्हणून आपण हा एक वरती पान लावून घ्यायचा.
पॉज केलंय ते.
पाहिजे रे वरून
स्टॉप कर.
दोन दोन दे.
आता हा दुसरा लेअर आहे, त्याच्यावरती हा पण केळीचा पाना आहे तो पण लावून घेऊया.
कुठली बघ, तो बघ कुठला.
आणि आता वरती शेंगा टाकून घेऊया. आणि आता ह्याच्यावरती अंडी लावून घेऊया.
आता सर्व एक बाजूने असे एक एक लावते तरच हात होणार नाही.
आणि बटाटे आहेत, काही बटाटे पण ह्याच्यामध्ये ॲड करूया. थोडंसं मीठ टाकूया. आणि आता वरती हा जो पाला आहे बांबुर्ड्याचा त्याच्याने पॅक करून घेऊया. आता आपण सगळी लेअरिंग वगैरे करून घेतली आहे आणि जेवढी शक्य होतील ना तेवढी सगळी पानं लावून घेतली आहे.
तो पाणी घे ना ते मग.
आणि हा जो वरचा मडक्याचा तोंड आहे तो पूर्णपणे पॅक करून ठेवला आहे, असं गॅप ठेवायची नाही शक्यतो.
खाली वर आहे ना काय?
त्याला आण, त्याला इथे बेसी नाही.
हे बघा, हे असं पानं सगळी लावून ठेवले आणि आता ह्याच्यावरती काठी लावून घेऊया, जेणेकरून तो बाहेर मडका जेव्हा आपण उलटा करणार तेव्हा बाहेर आला नाही, किंवा मग बांधू पण शकतो.
ही बॉटल घे किंवा ओत आणि घे.
आता आमच्याकडे केळीची पानं आहेत, त्यामुळे केळीच्या पानं घेऊन वरती आम्ही बांधून घेणार. हा बघा, पोपटीचा हा मडका आपला तयार झाला आहे. चला आता पोपटी लावायला घेऊया. तर हा तुला असा उलटा लावून घ्यायचा आहे.
अरे काय रे, हा इथल्या ह्या नाडीचा पाडा तुझ्याच पाडीला.
आता आपण पूर्ण मडक्याचा तोंड आहे तो पॅक करून घेतला आहे आणि त्याच्यावरती ही केळीची पानं आहेत ती पानं बांधून ठेवली आहेत. त्याला रशीने मस्त बांधून घेऊया आणि मग तिकडे मडका आहे तो मडका जाळायला ठेवायला लागणार आहे. आता हा आपला मटका पोपटीसाठी आपला रेडी झाला आहे.
मध्ये मध्ये
वरती केळीचं पान घेऊन आपण बांधून पण घेतला आहे, जेणेकरून जो आतमध्ये चिकन शिजल्याच्या नंतर जो पाणी असेल तो पाणी बाहेर यायला नको म्हणून बांधून घेतला आहे.
तिकडे बाजूला बस झाली.
आणि इथे थोडासा खड्डा पाडून घेतला आहे, म्हणजे तो व्यवस्थित लेवलने राहील तिकडे म्हणून. आणि त्या इकडे मटका आहे तो ठेवून घेऊया. बघा एवढे मेंबर आहेत सगळे.
हा पुढे कर.
हे बघा असं उलटा ठेवायचं आहे व्यवस्थित, त्याची लेवल आहे ती खाली लेवल व्यवस्थित करायची आहे. हे बघा झालं आहे.
बाजूला माती टाक.
आणि आता माती वगैरे टाकायची नाही.
नाही
आता आपल्या जी फाटी आहेत ते लावा, पेंडा लावा.
पेंडा सोडा रे, पेंडा आणताय.
हा इथे पेंडा पण आणलाय. आणि हे बघा अशी साईडने व्यवस्थित फाटी लावायची आहे, जेणेकरून ना तो मटका आहे तो हल्ला नाही पाहिजे नंतरला फाटी जळतात तेव्हा.
एक असंच टाकलं. मग टेन्शन नाही, मग खेळायला चालू.
फाटी संपली काय रे?
हा बघा पुरा मटका आहे तो कव्हर केला आहे आणि आता त्याच्यावरती पेंडा टाकून घ्यायचा आहे.
बदलली फाटी.
पाहिजे
थोडा ठेवा.
एकाला.
लाकडं पेटाय नको तू, आतमध्ये शिजायच नको तू.
ए हा पण टाका ह्याला.
रे सागर.
हे बघा पूर्ण मटका वगैरे व्यवस्थित लावून घेतलाय. आता पेटून घेऊया.
तो राहून दे, नको लावू, नको नको गोल लावायला.
गोल लावायला लागेल ना. फायनली झालाय.
इथे मस्त एका साईडला पोपटी पण लावले आणि इकडे हे क्रिकेटचा ग्राउंड यांनी बनवलं आहे चोंड्यामध्ये. इकडे यांचं खेळायचं पण काम चालू आहे. बार लावतोय.
आता जवळजवळ एक अर्धा तास तरी थांबावं लागेल आपल्याला. वरती आपण पेंड्याची गूत वगैरे आहे ती टाकली आहे आणि व्यवस्थित आता ते फाटी आहेत आतमध्ये, फाटी जळली पाहिजेत. आता वाफेवरती आतमध्ये मटक्यामध्ये चिकन आपण टाकलं आहे, तो चिकन व्यवस्थित शिजेल. आता जवळजवळ एक तासापेक्षा जास्त झाला आहे आणि आता मस्त वाफेवरती स्टीम होती आहे. म्हणजे आतमध्ये जे आपण इथे पोपटी लावलेली आहे, हे बघा सगळे निखारे वगैरे पण जळून गेलेत आणि आता हळूहळू वाफ येते आहे. थोडे थोडे काही निकारे आहेत, त्या निकाऱ्यावरती मस्त स्टीम पण झाली असेल आतमध्ये. आता पोपटी आपली रेडी आहे, आता काढायचं आहे. आता इकडे सगळी तयारी पण आपण करतोय. तिकडे खाली बसायचं आहे सावलीमध्ये. यांचं क्रिकेट खेळून पण झालं आहे, स्वच्छ हातपाय वगैरे धुत आहेत. केळीची जी आपण पानं आणली ती पानं पण घेतली आहेत.
उभा कर, उभा कर.
पूर्ण गरम आहे त्यामुळे आरामात हे करावं लागणार आहे. उचलताना पण खूप काळजी घेऊन उचलावं लागणार आहे.
तो सुकात आहे, तो सुकात धर त्याला. तशीच घे त्याला, खाली घे.
फाडशील साप फाडशील. हवा इथं, हवा तिकडे धुवायला हवाय. इथं पाणी आण, ते पाणी घे.
हे बघा अजून गरम एवढी वाफ येते ना, मडका फुटण्याची एक भीती असते, त्यामुळे मडका चांगला घ्यायला लागतो. आपला मडका फुटला नाही आणि सगळे व्यवस्थित राख वगैरे त्याच्यावरची आले ते साफ करून घेतले. आता उचलायला सांगतो ओमकारला, उचल रे, सावकाश घे आणि हे कर. हे बघा बघा, आताच बडका उचललाय आणि आता त्याचा घमघमाट सुटलाय. बघूया कशी झाली आहे. फर्स्ट टाइम आम्ही बनवतोय, ट्रायल बेसवरती बनवलेली आहे, शक्यतो चांगली झाली असेल.
ते पानावर रस्सा बिस्सा बाहेर जाईल ना रे.
बघा, सोडून घे,
भात आहे ना तर घरातून भाकरी आहे ना एक एक.
पान आहेत ते व्यवस्थित काढून घेऊया. स्टीम झाले बघा, पूर्ण पानांचा कलर पण चेंज झालाय. काढ, गरम आहे, हळूहळू हळू काढ, थांब.
थांब वापरतो ती.
काढ. भांबुर्ड्याचा जो पालांचा स्मेल आहे ना, तो स्मेल पण एवढा भारी येतोय आणि आतमध्ये आपण पावट्याच्या शेंगा टाकल्या त्यांचाच पण स्मेल एक नंबर येतोय. मडका पूर्ण खाली झाला. हे बघा, सगळं पण काढलं आतमध्ये भांबुर्ड्याचा पाला आणि व्यवस्थित शिजलाय. आता ओमकारला इकडे पानावरती ओतायला सांगतो,
पानावर.
नीट पकडा. एक नंबर वाटतंय आताच, कलर एवढा भारी वाटतंय ना. आज आपण चिकनची पोपटी केलेली आणि प्लॅन सक्सेसफुल झाला आहे. पहिल्यांदाच आम्ही करून ट्राय करून बघितले. आणि हे बघा, सगळेजण गँग आपली बसली आहे आणि इथे पोपटी बघा, चिकन वगैरे व्यवस्थित स्टीम झालं आहे आणि अंडी पण आहेत, बटाटे टाकले, पावट्याच्या शेंगा. आता कधी एकदा खातोय ना असं झालं यांचं. आणि चिकनची पोपटीचा प्लॅन सक्सेस झाला आहे असं आपण म्हणू शकतो. टेस्टला आम्ही थोडासा ट्राय करून बघितला, खाऊन छान झाला आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा.
घेऊन जा इथून.
पाण्यात त्यातली घे ना.
खायला सुरुवात करूया. चला वाटणी घालायला इकडे पंगत बसली आहे आणि आता वाटणी घालायला पण सुरुवात केली आहे.
धरा इथून येता कुठं. येते दोन दोन.
साईडपासून सुरुवात कर.
प्रत्येकाला वाटू की
हा.
अरे असं कसं वाटायचं?
खाली टाका.
तीन किलो दे.
किती किती देऊ?
इकडे मस्त बटाटे वगैरे स्टीम केलेत ना, ती बटाटे पण शिजवून घेतलेले आहेत, शेंगा.
अर्धा अर्धा.
आणि याचा कलर बघा ना, तंदूर म्हणजे हा कोकणी तंदूर आहे, आपण आपला महाराष्ट्रीयन तंदूर असं म्हणू शकतो.
3 किलो एक पत्रवले.
पूर्णपणे स्टीमवरती भट्टीमध्ये मडक्यामध्ये आपण हा केला आहे. शक्यतो ना मडका व्यवस्थित घ्यायचा, जर मडका फुटला ना तर सगळा प्लॅन फिसकटून जाऊ शकतो. मस्त शेताच्या बांधात, शेतावरती चिकन पोपटी.
अरे एवढा, अरे एवढा, अरे
फायनली आपल्या किती दिवसाचा हा पोपटीचा प्लॅन होता, तो प्लॅन सक्सेस झाला आहे. आणि पहिल्यांदाच पोपटी आम्ही बनवली, ट्राय केलं आणि पण खूप चांगली पण झाली आहे. आता ज्या वेळेला आता पुढच्या वेळेला पुन्हा कधी करू तेव्हा अजून ह्याच्यापेक्षा खूप चांगली होईल आणि खूप चांगली टेस्ट झाली आहे. चव खूप भारी आहे, म्हणजे भांबुर्ड्याच्या पाल्याची चव आणि जो आपण चिकन मॅरिनेशन केलं आहे त्या मॅरिनेशनमध्ये तो थोडासा ज्युसी चिकन आहे आणि तंदूरसारखा झाला आहे. आणि हे बघा, हे सगळे खायला पण तयार झालेत, शेंगा पण व्यवस्थित शिजल्यात. कसं झालंय रे?
एक नंबर.
नंबर.
मस्त झालंय ना?
हा.
मस्त. शेतात हा आपला शेताचा चोंडा आहे, त्याच्यामध्येच हा आम्ही आज चिकन पोपटीची पार्टी केली आणि पार्टीचा प्लॅन सक्सेस झाला आहे पण.